अहिल्यानगर शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त काढण्यात आली भव्य मिरवणूक. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती देशभरात उत्साहात साजरी होत असताना अहिल्यानगर शहरात देखील जल्लोषात साजरी करण्यात आली. यामध्ये भीम अनुयायी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या गीतावर आणि डीजेच्या तालावर या मिरवणुकीमध्ये डीजेच्या तालावर तरुणाई सहभागी झाली आहे. ही मिरवणूक माळीवाडा, माणिक चौक, कापड बाजार, चितळे रोड मार्गे मार्गस्थ झाली. या मिरवणुकीत 8 मंडळांनी सहभाग घेतला. मिरवणुकीसाठी 2 उपअधीक्षक, 9 पोलीस निरीक्षक, 25 अधिकारी, 425 कर्मचारी आणि 215 होमगार्ड असा बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. मिरवणुकीदरम्यान CCTV, drone कॅमेऱ्याद्वारे वॉच ठेवण्यात आला. सोमवारी 14 एप्रिल रोजी रात्री 12 वाजता या मिरवणुकीचा समारोप करण्यात आला.
या ठिकाणी जमलेल्या सर्व मित्रांचे हार्दिक स्वागत आहे. आणि स्पेशल गाणे मित्रासाठी, आपल्या भावासाठी. चला, अपने अपने भाई के लिए हाथ ऊपर.
आयुष्य लय तुझी जागा.
चल मेरे भाई, चल चल मेरे भाई, चल मेरे भाई, चल चल मेरे भाई.